महाड तालुक्यामध्ये चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. अशातच महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून मोठी शोधमोहीम हाती घेण्यात आली आहे. एमआयडीसी परिसरातून चोरीला गेलेल्या दुचाकीसह आरोपींना पकडण्यात एपीआय मारुती आंधळे यांच्या टीमला मोठं यश मिळालं आहे. चोरीला गेलेले वाहन हे फिर्यादी व वाहन मालकांना परत कसे मिळवायचे याचा एक पेच निर्माण झाला होता. रायगड जिल्ह्यामध्ये महाड एमआयडीसी पोलिसांचे सर्वत्र कौतुक केले जात असून रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी या कामगिरीने नागरिकांचा अधिक दृढ विश्वास वाढला याचा प्रत्यय सर्व प्रसार माध्यमांसमोर मांडला आहे. महाड पोलीस कम्युनिटी हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमात मालमत्ता हस्तांतर कार्यक्रमाच्या माध्यमातून रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, तहसीलदार महेश शितोळे तसेच पद्मश्री भूषण डॉक्टर हिम्मतराव बावस्कर, एमआयडीसी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी मारुती आंधळे, पोलीस निरीक्षक मायने, पोलीस निरीक्षक तडवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक माने या सर्वांच्या साक्षीने फिर्यादी व वाहनधारकांना त्यांचे चोरीला गेलेल्या मोटरसायकल सुपूर्द करण्यात आल्या. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
मुश्किल असतं, मात्र आज आपण मोठ्या प्रमाणात राय रायगडच्याच नाही तर रायगडच्या बाहेरच्या देखील गाड्या परत केल्या, मुद्देमाल परत केलाय. नक्की काय घटना आहे, कोणकोणता मुद्देमाल आपण परत केलेला आहे?
यामध्ये एक मुद्देमाल जो आहे तो महत्त्वाचा म्हणजे मोटरसायकल्स आहेत. बारा मोटरसायकल ज्या आहेत तर त्या आपल्याला परत मिळालेल्या आहेत. यामध्ये जे आरोपी मिळालेले आहेत ते M I D C police स्टेशननी जे काय प्रयत्न केले त्याच्यातून ते आरोपी मिळाले आणि एक मोटरसायकल जेव्हा मिळाली त्याच्यातून पुढं पुढं मिळत गेल्यानं एकूण आता बारा मोटरसायकल मिळालेले आहेत. त्यामधल्या काही मुंबईच्या पण आहेत आणि बऱ्याचशा ज्या काय ती रायगड जिल्ह्यातल्या आहेत. या मोटरसायकल्स आपण या ठिकाणी क फिर्यादींना आपण त्यांच्या चा म्हणजे चावी जी आहे ती सन्मानानं परत दिलेली आहे. खरं वास्तविक एखादा म्हणजे एक आपल्या एखाद्या वस्तूची चोरी झाल्यानंतर ती व्यक्ती व्यथित होते, कारण काय की ती कुठलीही वस्तू मग ती अगदी एक रुपयाची असेल किंवा शंभर रुपयाची असेल तर त्याचं महत्त्व त्या व्यक्तीसाठी असतो आणि ती व्यक् जेव्हा चोरी झालेली वस्तू आपण परत मिळवतो आणि त्या व्यक्तीला परत मिळते तर तो आनंद जो असतो तर तो म्हणजे काय की त्यांना निश्चितच सुखावणारा असतो. आणि म्हणून आपण या ठिकाणी सगळ्यांना एकत्रित बोलवून तो म्हणजे मोटरसायकलच्या चाव्या आपण त्यांना सन्मानानं दिल्या आणि हे करत असताना आम्हाला निश्चितच समाधान वाटतो की आपण त्यांच्या चेहऱ्यावरचं आपण काय की हास्य आपण परत बघू शकलो. धन्यवाद.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.